नाही थोडं.
तो हाय गाइस, आज आए मेरे पापा के दोस्त और उन्होंने बहुत सारे मराठी गाने लिखे हैं. चलो तो फिर मिलते हैं.
हॅलो.
चलो, सर के साथ हम गाना गाते हैं.
बघ सर. तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या.
इकडे बघ.
माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. हिला पाहता धावू लागला, लाजू लागला वारा. हिचा सरकता पदर सूर्याचा चढू लागला पारा. आता नेमकंच, आता नेमकंच सपान पडलंय ना मला निजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
ये.
बढ़िया.
तो गाइस, जिसने हाँ तुमको गाना गाया था, वो थे हमारे विनायक सर.
Very good.